नमस्कार. ई-पीक पाहणी मोबाईल ॲपमध्ये नोंदणी व पीक पाहणीची प्रक्रिया याबाबत माहिती आपण सविस्तरपणे जाणून घेऊया. नोंदणी प्रक्रिया. प्ले स्टोअरवरून ई-पीक पाहणी DCS mobile app download करा. ॲप उघडल्यानंतर आपण स्वागत पेजवर याल. यानंतर डावीकडे स्क्रोल करा. आपण ॲप वापरण्याची आवश्यकता या पेजवर याल. अचूकता 15 मीटरच्या आत व अंतर 20 मीटरच्या आत मिळविण्यासाठी विचारलेल्या सर्व परमिशनला परवानगी द्या. पुन्हा डावीकडे स्क्रोल करा व आपला महसूल विभाग निवडा. यानंतर लॉग इन पद्धत निवडा या पेजवर याल. येथे शेतकरी म्हणून लॉग इन करा या टॅबवर क्लिक करा. यानंतर आपण लॉग इन पेजवर याल. येथे आपला मोबाईल नंबर प्रविष्ट करा व संकेतांक पाठवा यावर क्लिक करा. यानंतर आपल्याला 4 अंकी संकेतांक पाठविला जाईल, तो चौकटीत प्रविष्ट करा व लॉग इन यावर क्लिक करा. टीप: आपण याआधी नोंदणी केलेलीच नसेल, जर आपण पहिल्यांदा नोंदणी करत असाल तर आपण या पेजवर याल. आपले संपूर्ण नाव प्रविष्ट करा, मोबाईल नंबर प्रविष्ट करा. आपल्याला 4 अंकी संकेतांक पाठविला जाईल, तो चौकटीत प्रविष्ट करा. नंतर आपण या पेजवर याल. यानंतर खाली आपल्याला युजर रजिस्ट्रेशन सक्सेसफुल असा संदेश दिसेल. आपण परत लॉग इन पेजवर याल. आपला मोबाईल नंबर प्रविष्ट करा. आपल्याला 4 अंकी संकेतांक पाठविला जाईल, तो चौकटीत प्रविष्ट करा. नवीन खातेदार नोंदणी करा यावर क्लिक करा. विभाग निवडा. जिल्हा, तालुका आणि गाव निवडा. नंतर आपण खातेदार निवडा या पेजवर याल. येथे आपले नाव, मधले नाव, आडनाव, खाते क्रमांक किंवा गट क्रमांक असे 5 पर्याय दिसतील. त्यापैकी आपण गट क्रमांक निवडल्यास चौकटीत गट क्रमांक प्रविष्ट करा आणि शोधा या बटनवर क्लिक करा. खातेदार ड्रॉपडाऊन मेनूमधून खातेदाराचे नाव निवडा आणि हिरव्या बाणाच्या बटनवर क्लिक करा. आपण नोंदणी अर्जाच्या पेजवर खातेदाराचे नाव व खाते क्रमांक तपासून पुन्हा हिरव्या बाणावर क्लिक करा. तुमचा खाता क्रमांक सर्वेक्षण क्रमांक यशस्वीरित्या नोंदणीकृत झाले असा दर्शविला जाईल. यानंतर ठीक आहे वर क्लिक करा.
यानंतर ज्यांची पीक पाहणी करायची आहे त्या खातेदाराचे नाव ड्रॉपडाऊनमधून निवडा. महत्त्वाचे, पूर्वीप्रमाणे प्रत्येक वेळी OTP प्रविष्ट करण्याची गरज नाही. आता एकदाच OTP नमूद करून नोंदणी झाल्यानंतर थेट होमपेजवर जाऊन पीक पाहणी करता येते. मित्रहो, येथे नोंदणीची प्रक्रिया पूर्ण होईल. यानंतर पीक पाहणीची प्रक्रिया जाणून घेऊया. पिकांची नोंद करण्याकरिता पीक माहिती नोंदवा या टॅबवर क्लिक करा. खाते क्रमांक निवडा. भूमापन गट क्रमांक निवडा. त्यानंतर तुमच्या जमिनीचे एकूण क्षेत्र व पोट खराब याबाबत सर्व माहिती या ठिकाणी आपल्याला आपोआप दर्शविली जाईल. हंगाम निवडा. पीक पेरणीसाठी उपलब्ध क्षेत्र हे या ठिकाणी आपोआप दर्शविले जाईल. पिकांचा वर्ग निवडा. निर्भळ पिकाचा प्रकार निवडा. पिकांची झाडांची नावे ड्रॉपडाऊन मेनूमधून निवडा. क्षेत्र भरा. जलसिंचनाचे साधने निवडा. त्यानंतर सिंचन पद्धत निवडा. लागवडीचा दिनांक उजव्या कोपऱ्यात दिसत असलेल्या कॅलेंडरमधून निवडा. किमान आधारभूत किंमत योजनेअंतर्गत विक्रीसाठी नोंदणी करावयाची आहे काय असा प्रश्न विचारला जाईल, तेव्हा योग्य तो पर्याय निवडा व पुढे जा यावर क्लिक करा. त्यानंतर अक्षांश, रेखांश व अचूकता आपल्याला येथे प्राप्त होईल. तसेच निवडलेल्या गटापासून अंतर मीटरमध्ये दिसेल. लाल रंगाने दर्शविलेला चौकोन हिरवा झाल्यानंतर पुढे जा यावर क्लिक करा. आपण पिकांचे छायाचित्र या पेजवर याल. येथे कॅमेराचे दोन आयकॉन दिसेल. छायाचित्र 1 यावर क्लिक करा व फोटो काढा. तसेच छायाचित्र 2 यावर क्लिक करा व फोटो घ्या. त्यानंतर आपण माहितीची पुष्टी करा या पेजवर याल. येथे आपण नोंदविलेली संपूर्ण माहिती तपासा व नोंदविलेली माहिती योग्य असल्याची खात्री झाल्यावर खाली दिलेल्या स्वयंघोषणा पत्रावर क्लिक करून पुढे जा बटनवर क्लिक करा. आपण नेटवर्कमध्ये असल्यास आपण नोंदविलेली माहिती सबमिट व अपलोड झाल्याचा संदेश दाखविला जाईल. जर आपण नेटवर्कमध्ये नसाल तर आपणास आपली माहिती सबमिट झाली आहे, तथापि इंटरनेट अभावी अपलोड झालेली नाही. आपण नेटवर्कमध्ये आल्यानंतर होमपेजवरील अपलोड पर्याय वापरून माहिती अपलोड करावी. तसेच नोंदविलेली माहिती पाहावयाची असल्यास उजव्या कोपऱ्यात वर पिकांची माहिती पहा यावर क्लिक करा. शेतकरी बंधूंनो, या ठिकाणी महत्त्वाचा मुद्दा लक्षात ठेवा की ऑफलाईन पीक पाहणीसाठी मोबाईल नेटवर्कची आवश्यकता नाही. नोंदविलेली माहिती सबमिट बटनवर क्लिक करून साठविली जाईल व मोबाईल नेटवर्कमध्ये आल्यावर ती तुम्ही डॅशबोर्डवर असलेल्या अपलोड टॅबवर क्लिक करून अपलोड करू शकता.
अशा प्रकारे आपण आपल्या पिकांची नोंद ई-पीक पाहणी मोबाईल ॲपद्वारे सहजरित्या करू शकता. धन्यवाद.